ये तो सिर्फ जाकी है, <laughs> गेल्या दोन दिवसापूर्वीच भाजप कोल्हे गटाला मोठा धक्का बसलेला असताना आज पुन्हा एकदा काळे गटाने कोल्हे गटाला दुसरा धक्का दिला असून माजी नगरसेवक शिवाजी आप्पा खांडेकर भाजपचे उपशहर प्रमुख सोमनाथ आहिरे यांनी राष्ट्रवादी अजित पवार काळे गटात प्रवेश केला आहे गेल्या दोनच दिवसांपूर्वी कोल्हे गटाचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे माजी नगरसेविका मंगलताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव बापू पवार यांचे चिरंजीव सूरज पवार या तिघांसह ऋषिकेश आढाव ओम आढाव यांनी कर्मवीर शंकरराव काळे यांच्या जयंतीचे औचित्य साधत आमदार आशुतोष काळे यांच्या कामावर प्रभावित होत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता आणि आज पुन्हा भाजप कोल्हे गटाचे माजी नगरसेवक शिवाजी शिवाजीकर भाजपाचे प्रमुख सोमनाथ अहिरे यांनी आमदार आशुतोष काळे व राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत काळे गटात प्रवेश केला आहे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे बाळासाहेब आढाव सूरज पवार यांच्या पाठोपाठ आज माजी नगरसेवक शिवाजी खांडेकर यांनी कोल्हे गटाला सोडचिठ्ठी देत काळे गटात प्रवेश केल्याने कोल्हे गटाला हा दुसरा धक्का मांडला जात आहे यावेळी राष्ट्रवादी आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज या ठिकाणी मला या कोपारा तालुक्यातले जे दादांनी जे गल्ली वळापर्यंत जे भरपूर कामं केले आणि त्यांच्या कामाचा धडाका पाहून मी एक निर्णय घेतला का चला भा आपण बी काहीतरी आपल्या भागातले कामं करू आणि जनतेचे जे काय राहिलेले आमच्या वाड्यातले जे काम पूर्ण काय राहिले असेल ते कामं पूर्ण करू मी तिकडेही होतो पंधरा वर्ष प्रमाणपणेच काम केलं आम्ही कुठं काही मागितलं नाही कधी विषय नाही फक्त काही गोष्टी अंतर्गत जर्चे राहत्या त्यामुळं मी तो निर्णय घेतला इकडून पुढं दादा आमचं यक्षपाद असल दत्तनगर असल महादेवनगर असेल या भागामध्ये आपली राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जेव जेवढी ताकद वाढत येईल तेवढं आपण ताकद वाढू आणि तुमच्या नेतृत्वाखाली गळ्याने काम करू असे मी बोलतो माझे दोन संप संपवतो काम हे पाच नंबर तळ्याचं झालं आहे हे ये येणार पन्नास वर्ष हे कोपररोजसाठी खूप मोठं काम मिळते आजपर्यंत ता पातळ्यासाठी काय विरोध झाला कुणी काय विरोध केला या सर्व गोष्टी मला माहिती पण दादांनी जे काम होणार नव्हतं ते काम करून दाखवले आणि डुंबुड आहेत त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यामध्ये आमचाही सभा करायचं कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या एकशे तीनाव्या जयंतीच्या मुहूर्तावर आपल्या कोपरगाव नगर नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नीलजी निखाडे तसेच नगरसेवक बाळासाहेबजी आढाव आणि सूरज पवार यांचा प्रवेश झाला या दोनच दिवसामध्ये आज नगरसेवक शिवाजी अप्पा खांडेकर आणि भारतीय जनता पार्टीचे शहर पदाधिकारी सोमनाथजी आयरे यांचा आपण या ठिकाणी प्रवेश करतो या प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आज आपण पुन्हा एकदा या प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले असे अनेक लोक आहे का आपल्याबरोबर काम करण्यासाठी त्या ठिकाणी इच्छुक आहे तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी काम केलं मला निवडून आणलं आणि ह्या संधी काम करण्याची मला उपलब्ध करून दिली आणि आपल्या ज्या काही अडचणी आहे आपल्या जे काही प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न मी करत राहिलो आणि आपल्याला त्याला यश देखील त्या ठिकाणी मिळत गेलं मोठ्या प्रमाणामध्ये अनेक कामांसाठी आपण निधी आणला अनेक समाज ज्यांना अपेक्षाही नव्हती का आपल्याला निधी मिळेल अशा सर्वांना आपण त्यांच्या त्यांचं जे श्रद्धास्थान असेल समाज मंदिर असेल तिथे त्यांना निधी उपलब्ध करून दिला आणि आता पाच नंबर तलावाचं काम असेल हे पूर्णत्वाकडे जाते आणि म्हणून निश्चितपणाने सर्व शहरवासियांची जी बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती ती पूर्ण होताना त्या ठिकाणी सर्वांना दिसते आणि म्हणून आपल्या समवेत असलेले सर्व जे काही का शहरामध्ये असलेलेच अनेक जे राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे पदाधिकारी कार्यकर्ते यांना या सर्व कामाची जाणीव त्या हो ठिकाणी झालेली आणि म्हणून अनेक लोक आपल्यासाठी काम करण्यासाठी इच्छुक आहे आणि आपण सर्वांना एकत्र घेऊन त्यांच्या त्यांच्या भागातल्या जे काही अडचणी असतील त्यांच्या ज्या काही लोकांच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी भविष्यामध्ये काम करतोय करणार आहे मी या निमित्ताने एवढंच सांगेल आता काय तो डायलॉग डिपिट करणं काही बरोबर नाही <laughs> करम ये तो सिर्फ जैकी है हां ठीक <laughs> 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 है जे का असल ते आता अपन शिवाजी आपा खांडेकर आणि सोमनाथजी आयरी यांचं आपण सर्वजण स्वागत करूया त्यांचा प्रवेश करूया आणि आपण सर्वजण त्यांना सामावून घेऊ आता सर्वजण एकत्र काम करणार आहे आणि म्हणून आपले सर्वांनी त्यांना सामावून घेतलं तर निश्चितपणाने आपली संघटना असेल आपली पार्टी असेल अजून मजबूतीने आपल्या या बॉर्डामध्ये बूथच्या लेवलला त्या ठिकाणी उभी राहील यात कुठली शंका नाही आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करावं त्यांचं त्यांना समावून घ्यावं एवढी विनंती आपल्या सर्वांना या निमित्ताने करेल एवढं बोलतो आणि त्यांना मनापासून पुढच्या त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद आपण सगळे इथे उपस्थित होतोच त्यावेळेस आपल्यामध्ये नव्यानेच आलेले स्वप्निडे म्हटले की आम्ही केलं आणि करतो पण एक गोष्ट याच्यामध्ये समजून घेण्यासारखी आहे की शक्यतो कार्यकर्ता हा नेत्याबद्दल प्रामाणिकच असतो पण क्वचित एखादा नेता असा असतो की जो कार्यकर्त्याबद्दल प्रामाणिक असतो दादांचा आहे असं मला ठामपणे वाटत येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या मदतीने दादांचे हात बळकट होतील अशी आशा व्यक्त करतो आपण इथून मागे चांगलं सामाजिक काम केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये अनेक निवडणुका आहेत त्याला प्रत्येक निवडणुकीमध्ये यश प्राप्त करायचं आहे हात बळकट करून नुसतं आमदार तर या महाराष्ट्राचं मंत्रीपद सुद्धा या कोपरगाव तालुक्यात व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र नगरसेवक बाळासाहेब जाडव आणि स्वप्नील लिखाडे यांनी आशुतोष दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आणि आज त्या दोघांचा पायगुंद इतका चांगला आहे की आज दुसऱ्याच दिवशी नगरसेवक व आमच्या भागातील एक प्रामाणिक कार्यकर्ता शिवाजी खांडेकर यांनी दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आहे तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी अतिघांना एक शाश्वत देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आशुतोष दादा ज्या धंदावतामध्ये काम करतात विकासाचं काम करत असतानाच कार्यकर्त्यांना एकाच सख्या व्हावसारखा हो जीव लावणारा नेता आमचा आहे आपला आहे आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका भविष्यामध्ये चांगले प्रसंग असतील वाईट प्रसंग असतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व दादा तुमच्या मागे ठाम उभा राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो कारण आशुतोष दादांनी आज या ठिकाणी सर्व सर्व सर्वसामान्य घरातील मुलं आहे सर्व तरुण मुलं आहे आणि तुमचा हा निर्णय हा जो दादांचा जो धंदावाद आहे तालुका आहे तालुक्यामध्ये चालू आहे विकासाचा त्या विकासाला तुम्हाला तुम्ही जे साथ घातली आणि आले त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो कारण या कोपरगाव शहरामध्ये मागच्या पंचवर्षी क्लापं बघितल्या कोपरगाव शहराची पूर्ण वाताहत झाली होती आणि दादा ज्यापासून आमदार आले त्यापासून या कोपरगाव शहरामध्ये जो विकास झाला आज मला खऱ्या अर्थाने याचा आनंद होतो की समोरच्या पार्टीतले मेनपादारी उप उपनगराध्यक्ष राहिलेले माणसं नगरसेवक राहिलेले माणसं आज दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्यावेळेस पार्टीमध्ये प्रवेश करतात तर आम्हालाही एक अभिमान वाटतो की आम्ही असे नेत्याचे कार्यकर्ते असतात आम्हाला अभिमान वाटतो कारण मी बघितले की खोले पार्टीचा इतिहास मी जवळून जाणवलेला कारण माझे वडील त्या पार्टीमध्ये होते की आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना कसं दाबायचं त्यांना अडचणीत कसं आणायचं आणि त्यांना आयुष्यामध्ये कायम कसं त्रासात ठेवायचं याची जर पूर्ण धडा जर कोणाला घ्यायचा असेल ते तर त्यांनी त्या पार्टीत थांबायला पाहिजे आज या तिघांना या तिघांनी का इतकं प्रामाणिक काम केलेलं आहे स्वप्निलिखाडे असेल बाळासाहेबजी असेल किंवा शिवाजी असेल या सगळ्यांनी प्रामाणिक काम करून नगरपालिकेमध्ये चुकीच्या गोष्टी सांगितल्या त्यांनी आजपर्यंत या चुकीच्या यांना स्वतःला जाणवत होतं की हो, या चुकीच्या गोष्टी आहेत तरीसुद्धा यांना त्या गोष्टीच्या विरोधात जाऊन अठ्ठावीस कामांना विरोध असेल किंवा काय असेल या लोकांना ठा उभं राहावं लागत होतं आज त्यांना त्या गोष्टीचा विट आला की आपण या चुकीच्या लोकांच्या मागं लागलो आहे चुकीच्या लोकांकडं राहून आपण चुकीत कोपरगाव शहरातील विकासाला विरोध करतोय या सगळ्या गोष्टीला कंटाळून आज त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि विकासाला साथ देणाऱ्या नेत्याला पाठिंबा दिला आहे तरी मला तुम्हाला तिघांना एकच सांगणं आहे की तुम्ही आज नवीन आले असं असं काही समजू नका आम्ही आपण सगळे सख्या भावासारखे राहू तुमच्या आडे अडचणीच काळात तुम्हाला रात्री बेरात्री कोणी काही फोन केले कारण समोरची पार्टी एकदम तुम्हाल खालच्या पातळीला गेलेली त्यांनी कधी काही फोन करायचा काही प्रयत्न केला किंवा काही जरी केला अर्ध्या तुम्हाल रात्री या पार्टीला कोणालाही फोन करा अख्खी पार्टी तुमच्या दारापुढे उभे राहिली मी तुम्हाला दादाच्या दादाच्या साक्षी मी काही देतो आणि आप्पा मगाशी डायलॉग चुकला तुमचा अभी एक ट्रेलर आहे पिक्चर तो अभि बाकी काय सगळे येणार आहे अजून भरपूर लोक येणार आहे आणि कोपरगाव शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या कोपरगाव शहरामध्ये होणार आहे एवढंच बोलतो आणि थांबतो